नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवर. सर्व शेतकरी मित्रांना सर्वप्रथम शुभ प्रभात. आपला हा दिवस सुखाचा आणि आनंदात जावो. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये जर एक मोठी समस्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभावात मोठी वाढ होणं अपेक्षित आहे, मात्र अजूनही मोठी वाढ या ठिकाणी झालेली नाही. स्थिती जर बघितली तर जे आहे बाजारभाव जे या ठिकाणी बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघूयात काय आहेत. सध्या जर बघितलं तर लातूरमध्ये जे आहे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव लातूरमध्ये आहे. यानंतर हिंगोलीमध्ये कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4600 रुपये बाजारभाव आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर जालनामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. यानंतर परभणीमध्ये कमीत कमी 3850 तर जास्तीत जास्त 4600 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर बाजारभाव याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव कमीत कमी 5000 रुपये पाहिजेच. धन्यवाद.